राज्यात 20 वर्षांपासून कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांच्या सेवेमुळे राज्य देशात अग्रस्थानी राहिले आहे. मात्र कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करताना शासन हात आखडता घेत आहे. पाणीपुरवठा व स्वच्छता क्षेत्रासह 5 वर्षांपेक्षा अधिक सेवा दिलेले कंत्राटी कर्मचारी यांना सेवेत कायम करा अशी मागणी कंत्राटी कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सचिन जाधव यांनी केली. जिल्हा परिषद आवारात शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणे व कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा अशा मागणीसाठी पुकारलेल्या संपात मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष सचिन जाधव बोलत होते.
मिशन जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. जुनी पेन्शन जुनी पेन्शन जुनी पेन्शन जुनी पेन्शन जुनी पेन्शन जुनी पेन्शन. एकच मिशन. फक्त पुरुषांना पेन्शन मिळाले पाहिजे, महिलांना नको. महिला हातवर करत नाही. एकच मिशन, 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 एकच मिशन. चहा प्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.